हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे मूग डाळीचा हलवा. येस, आज मी मूग डाळीचा हलवा त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चला तर मग मी तुम्हाला लागणारं साहित्य इथे दाखवते. आपण पुढच्या व्हिडिओसाठी वळूया. तर फ्रेंड्स, मुगाच्या डाळीसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सर्वप्रथम दाखवते. इथे मी मुगाची डाळ भिजून घेतलेली, एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ही मी 4 तास भिजत ठेवली होती, तर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी इकडे. इथे मी घेतलेली आहे तेवढाच बाऊल, हा सेम बाऊल आहे, तेवढाच मापाने मी इथे साखर घेतलेली आहे. इथे घेतलेला आहे 3 ते 4 चमचे रवा, हा 4 चमचे रवा आहे. ही आहे वेलची पूड आणि हे आहे तूप. इथे आपल्याला तूप जास्त लागेल, तर मग इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला. हे जे काही साहित्य लागणार आहे या साहित्यामध्ये मी आता बनवते मुगाच्या डाळीचा हलवा. तर सर्वप्रथम मी इकडे ही मुगाची डाळ जी आहे ही मी वाटून घेणार आहे, मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. तर चला तर मग आधी हे मिक्सरला लावून घेते आणि मग आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. चला तर मी आता हे मिक्सरला लावून घेते. तर फ्रेंड्स पाहू शकता मी हे वाटून घेतलेली आहे मुगाची डाळ. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं असं दरदरा वाटून घ्यायचं, थोडंसं असं जाडसर खरखरीत लागलं पाहिजे हाताला, असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आता माझं वाटून झालेलं आहे. आता मी गॅस ऑन करते आणि कढई गरम करायला ठेवते. तर फ्रेंड्स मी इथे सर्वप्रथम गॅस ऑन करते. गॅस ऑन केला आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये मी घालणार आहे तूप घालते. तुम्ही घरचं तूप वापरा किंवा मी हे आता बाहेरून आणलेलं आहे, कोणतंही मदर डेअरीचं आहे हे, कोणतंही घेऊ शकता. इथे मी तूप घालते. तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये मी घालणार आहे रवा. तूप आपल्या इथे गरम झालं आहे फ्रेंड्स. आता यामध्ये हा मी रवा घेतलेला आहे 3 ते 4 चमचे. आता हा तुपामध्ये छान परतून घ्यायचा आपल्याला. गॅस मीडियम ठेवायचा आहे.
आणि हा तुपामध्ये आपल्याला छान फुलेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि हलवत राहायचं आहे. रवा छान फुलला ना तुपामध्ये की त्यामध्ये आपण घालणार आहोत हे मिश्रण जे आपण मुगाच्या डाळीचं वाटून घेतले ते मिश्रण आपल्याला घालायचं आहे यामध्ये. एकीकडे फ्रेंड्स गरम पाणी करून ठेवायचं आहे, आपल्याला नंतर लागेल ते. हे मिश्रण आता मी तुपामध्ये छान परतून घेते. आता हे आपल्याला मध्य आचेवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे, गॅस फास्ट नाही करायचं आहे एकदम. हे आपल्याला तेलामध्ये परतत राहायचं आहे. हे मी आता मुगाची डाळ मिक्सरला लावून घेतली आणि डायरेक्ट घातलं तुपामध्ये, पण तुम्ही दुसऱ्या पद्धतीने करू शकता. ते म्हणजे मुगाची डाळ वाटून मुगाची डाळ जी आहे ती धुवून झाल्यानंतर, स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती अशीच कढईमध्ये परतून घ्यायची, रोस्ट करून घ्यायची आणि नंतर मग ती चांगली ड्राय झाली ना की मग ती मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची आणि मग ती तुपामध्ये घालून याच प्रोसिजरने करून घ्यायचं.
याला टाईम लागतो फ्रेंड्स, पण जितका टाईम लागेल तितका घेऊन छानपणे करायचं आहे आपल्याला. याचा चांगला कलर चेंज झाला की मग नंतर त्यामध्ये मी साखर घालणार आहे हलकासा. तर फ्रेंड्स, या अशा पद्धतीने मस्त असं तुपामध्ये छान परतत राहायचं आहे आपल्याला. छान असा सुगंध आला याचा की नंतर मग यामध्ये मी आता घालणार आहे साखर. साईडला मी किटलीमध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे. तुम्ही दुसऱ्या साईडला एका पातेल्यामध्ये भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये साखर मिक्स करून फक्त ते साखर मिक्स होईल इथपर्यंत ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि मग ते मिक्स झालं की मग नंतर ते पाणी आपण ह्यामध्ये ओतायचं आहे. पण आता इथे मी अगोदर साखर घालून नंतर गरम पाणी ओतते. तर फ्रेंड्स, आता मी यामध्ये घालते साखर आणि हे मी इथे किटलीमध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जेवढ्या मापाने मी डाळ घेतलेली तेवढ्या मापाने साखर घ्यायची. आता हे मिक्स करून घेते आणि मग यामध्ये मी पाणी घालते. हे बघा फ्रेंड्स, पाणी थोडंसं कमी झालं, यातलं आटलं आहे जे आता मी पाणी घातलं ते गरम पाणी.
आता हे आपल्याला चमच्याने तोपर्यंत हलवत राहायचं आहे फ्रेंड्स, जोपर्यंत सर्व बाजूंनी आपलं छान तेल तूप सुटत नाही. त्याचं टेक्स्चर पण चेंज होणार शेवटी जेव्हा तूप सुटेल. नंतर झाल्यानंतर मग शेवटी मी त्यामध्ये वेलची पावडर घालेन. साधारणतः फ्रेंड्स 5 मिनटं झालेली आहे, अजून तूप सुटलेलं नाही आहे. अजूनही खूप वेळ परतायला लागणार आहे आपल्याला. खूप पेशन्स ठेवायला लागतात या रेसिपीमध्ये, तरच हलवा चांगला बनतो. तरी पाहू शकता मी पाणी जे ओतलेलं ते सर्व आटलेलं आहे. तर फ्रेंड्स आता इथे थोडं थोडं तूप सुटायला सुरू झालं आहे. पाहू शकता तुम्हाला टेक्स्चरवरून पण समजत असेल. हे बघा फ्रेंड्स, आणि इथे मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. बदाम चिरून घेतलेले आहेत, आता काजू पण चिरून घेते. तोपर्यंत फ्रेंड्स यावर आपण 1 मिनिटासाठी, 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया मध्य आचेवर. तोपर्यंत मी हे इथे काजू चिरून घेते. काजू फ्रेंड्स पाहू शकता इथे मी काजू आणि बदाम बारीक चिरून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतले त्याचे. तर पाहू शकता फ्रेंड्स टेक्स्चर बघा किती चेंज झालं याचं ना. हे बघा हळूहळू आता तूप सोडतंय हलवा, थोडा मोकळा मोकळा दिसतोय ना आता. तरी आता मी ह्यावर थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. आता घालते वेलची पावडर आणि मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मी ठेवणार आहे त्यावर झाकण. ही इथे वेलची पावडर घालते मी रेडीमेड.
मिक्स करून घेते. काय मस्त सुगंध सुटलाय. तर पाहू शकता फ्रेंड्स, टेक्स्चर बघा किती चेंज झालं याचं ना. हे बघा, हळूहळू आता तूप सोडतंय हलवा, थोडा मोकळा मोकळा दिसतोय ना आता. तरी आता मी ह्यावर थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. त्या अगोदर मी यामध्ये आता घालते वेलची पावडर आणि मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर मी ठेवणार आहे त्यावर झाकण. ही इथे वेलची पावडर घालते मी रेडीमेड. मिक्स करून घेते. काय मस्त सुगंध सुटलाय. आता बघा आपला तयार होतोय हलवा. हे कशावरनं ओळखायचं तर आता बिलकुल पण चिकटत नाहीये भांड्याला. अगोदर जे चिकटत होतं ना ते आता बिलकुल पण चिकटत नाहीये. बघा कसा मोकळा मोकळा झालाय. थोडा वेळ मी आता यावर झाकण ठेवणार आहे. थोडा वेळ झाकण ठेवणार आहे म्हणजे तेल पण साईडला छान सुटेल. एक साधारणतः 3 ते 4 मिनिटं ठेवते मी झाकण.
तर फ्रेंड्स पाहू शकता इथे साईडने तूप सुटलेलं आहे, म्हणजेच आपला हलवा रेडी आहे. आता मी तो बाउलमध्ये इथे सर्व करते.
तर मग फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ मूग डाळ हलवा? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया माझ्या एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली. बाय. मी आता इथे मूग डाळीचा हलवा एन्जॉय करते, तर तुम्ही पण नक्की बनवा. चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.